नमस्कार मंडळी, हरे कृष्ण. मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये एखादा व्यक्ती जर यशस्वी झाला तर आपण सहज बोलून जातो, त्याचं नशीब बलवत्तर होतं म्हणून तो यशस्वी झाला. पण खरंच फक्त नशिबामुळे व्यक्ती यशस्वी होतो का? नाही ना, त्यामागं त्या व्यक्तीचे कष्टसुद्धा असतात ना. तर हेच आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा नशिबाकडे आणि कष्टाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यास नक्कीच मदत होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर बघा मंडळी, कष्ट आणि नशीब हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते कसं आपण जाणून घेऊयात. तर बघा, एखादं लॉटरीचं तिकीट आपल्याला लागलं, त्याचं भरघोस मोठं बक्षीस आपल्याला मिळालं, हे झालं आपलं नशीब. पण ते लॉटरीचं तिकीट खरेदी करण्यासाठी आपण त्याच्यासाठी अगोदर सुरुवातीला घराच्या बाहेर पडलेलो असतो, त्या तिकिटाच्या दुकानामध्ये जाऊन ते तिकीट खरेदी केलेलं असतं. हे झालं आपलं कष्ट. म्हणजेच काय, तर कष्टाशिवाय नशीब अपूर्णच असतं. असं म्हणतात की नशीब पण त्याला साथ देतं जे कष्ट करण्याची तयारी ठेवतात. पटतंय का? शेतकऱ्यानं मातीमध्ये बी न पेरता पावसाची म्हणजेच नशिबाची वाट बघत जर राहिलं तर पीक उगवेल का? कधीच नाही. आता हेच उदाहरण घ्या की थॉमस अल्वा एडिसन यांनी बल्बचा शोध लावला. लोक त्यांचं खूप कौतुक करतात, लोक त्यांना नशीबवान म्हणतात. पण ह्या नशिबाच्या पाठीमागं हजारो वेळा अपयशी झालेले प्रयत्न, फेल झालेले प्रयोग होते. तरी देखील त्यांनी हिंमत सोडली नाही. हजारो वेळा प्रयोग अयशस्वी झाले तरी त्यांनी पुन्हा नव्याने कष्ट करण्याची तयारी दाखवली, म्हणून ते आज प्रकाशाचा किंवा बल्बचा शोध लावू शकले. थोडक्यात काय, तर नशीब सुद्धा त्यांना साथ देतं जे कष्ट करण्याची तयारी दाखवतात. थोडक्यात काय मंडळी, नशीब हे हातांच्या रेषांवर नसून त्या हाताने आपण किती कष्ट घेतो यावर अवलंबून असतं. म्हणजेच यश हे नशिबावर नाही तर आपण किती कष्ट घेतो यावर अवलंबून असतं. म्हणून दे रे हरी खाटल्यावरी न करता स्वतःच्या अंगातील आळस झटकून आळस बाजूला करून स्वतःच्या प्रगतीसाठी कष्ट करत चला, मेहनत करत चला आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं आनंदानं स्वागत करा. तुम्हाला काय वाटतं मंडळी, यशस्वी होण्यासाठी कष्ट महत्त्वाचे की नशीब? हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सोबतच शेअरसुद्धा करा. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, हरे कृष्ण, बाय बाय, काळजी घ्या.